कांद्याच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने 3 महिन्यांपूर्वी कांदा निर्यातबंदी करण्याचा निर्णय घेतला होता. सरकारच्या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून आला. राज्यभरात निर्णयाच्या विरोधात शेतकरी, विविध संघटना आणि व्यापाऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवत ठिकठिकाणी आंदोलने केली होती. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नुकतीच निर्यातबंदी उठवली असून आता देशातील 50,000 मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. सदरील कांदा हा बांगलादेशात निर्यात केला जाणार असल्याची माहिती खासदार सुजय विखे पाटील यांनी दिली. दरम्यान कांद्यावरील निर्यातबंदी उठवून शेतकऱ्यांना न्याय द्यावा यासाठी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. या भेटीत शेतकऱ्यांची कांद्याच्या भावाअभावी होणारी अडचण लक्षात आणून देत न्याय देण्यासंदर्भात सखोल चर्चाही केली होती. आता तब्बल 50,000 मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी मिळाली आहे.
कांदा निर्यात बंदी संदर्भात अनेक संभ्रम निर्माण होत आहेत. मी तुम्हाला दोघांचा फरक समजून सांगतो. कांदा निर्यात बंदी ही जी लावली गेली, जे सेक्रेटरींनी उत्तर दिलं, ती 31 मार्चपर्यंत आहे. त्याचा अर्थ असा की जो India मधून ओपन एक्सपोर्ट होता, की कुणीही एक्सपोर्टर आपल्या सोयीने कांदा विकत घेऊन तो कुठेही पाठवू शकतो, त्याला कुठलाही निर्बंध नव्हतं. हे ओपन एक्सपोर्टला बंदी आहे आणि ती कायम राहणार असं सचिवांनी क्लिअर कट सांगितलेलं आहे. मंत्री समितीने जो निर्णय घेतला तो निर्णय असा घेतला की जे आपले भारत देशाच्या शेजारचे देश आहेत जिथं कांद्याची रिक्वायरमेंट जास्त आहे, बांगलादेश, भूटान, नेपाळ, श्रीलंका आणि अजून एक दोन देश असतील, असे 4 ते 5 देश ज्यांचे भारताशी संबंध चांगले आहेत, या देशांकडून कांद्यांची मागणी भारत सरकारकडे करण्यात आलेली आहे. आणि मग त्या मंत्री समितीमध्ये असा निर्णय झाला की जे फ्रेंडली नेशन्स आहेत किंवा जे आपले मित्र देश आहेत यांची आलेली मागणीचा विचार करत भारत सरकार नाफेड आणि NCC असं काही सहकारी महामंडळ आहे, अशा सरकारी महामंडळ आणि नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी करून गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट केलं जाणार मंत्रिमंडळाच्या मंजुरीने. त्यासाठी अंदाजे 3 लाख मेट्रिक टनचा त्यांनी साधारण कॅप लावलेला आहे की याच्यावरती साधारण एक्सपोर्ट केलं जाणार नाही. तर निर्यात बंदी उठणं आणि निर्यात होणं याच्यामध्ये दोन वेगळे फरक आहेत, ज्याचा सगळ्यात मोठा संभ्रम निर्माण होतोय. निर्यात बंदी ओपन जी चालायची ती बंद आहे, मात्र government of India is or will export by government organisations to other countries, म्हणजे गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्टला मान्यता दिली आणि गव्हर्नमेंट आता ते एक्सपोर्ट करणार. याचाच अर्थ की पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये देशामध्ये अतिरिक्त असलेला कांदा इतर देशांच्या
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.